विजयमाला फाउंडेशनला महाराष्ट्र भूषण पुरस्कार. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महागौरव सोहळ्याचे आयोजन. दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत होणार सन्मान. स्वप्न उत्तुंग, ध्यास सेवेचा, घेतला वसा समाजसेवेचा, बुद्धिमत्तेचे अफाट वरदान, जोडीला कर्तृत्वाचे आसमान, धाडसी वृत्ती, व्यापक कल्पनाशक्ती, क्षितिजा पलीकडे जाणारे विचार, सकारात्मक दृष्टिकोन, जनसामान्यांविषयी असणारा जिव्हाळा यांनी समरस झालेले व्यक्तिमत्व म्हणजे विजयमाला फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा प्रियंका सिद्धार्थ संकपाळ साळोखे. प्रचंड आत्मविश्वास, जिद्द, चिकाटीच्या जोरावर वाटचाल करणारी ध्येयवेडी माणसं उत्तुंग यशापर्यंत पोहोचण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतात. आपल्या स्वर्गवासी आईच्या आठवणी, तिची प्रेरणा, आशीर्वादाने समाजातील लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे हा सामाजिक उद्देश डोळ्यासमोर ठेवून विजयमाला फाउंडेशनची स्थापना केली आणि बघता बघता हे फाउंडेशन लोकांपर्यंत पोहोचलं. आईचं स्वप्न पूर्ण करणारी ध्येयवेडी समाजसेविका प्रियांका संकपाळ साळोखे यांच्या विजयमाला फाउंडेशनला यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. समर्थ फाउंडेशन आणि शिवराज्य ग्रुपच्या वतीने दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती समर्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुहास पाटील, शिवराज्य ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष परेश भोसले, राज्य कार्याध्यक्ष भारत तोडकर यांनी दिले. जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाने स्वतःच्या कार्याचा ठसा उमटविणाऱ्या, समाजाच्या विकासासाठी झटणाऱ्या, स्वतःचा नावलौकिक मिळवून समाजासाठी आरसा ठरलेल्या कर्तृत्ववान युवती व महिला पुरुषांचा महाराष्ट्र भूषण जीवन गौरव पुरस्काराने सन्मान केला जातो. यंदाही समर्थ फाउंडेशन आणि शिवराज्य ग्रुप महाराष्ट्र यांच्या वतीने आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन सभागृहामध्ये या महागौरव सोहळ्याचं आयोजन केलं आहे. कोल्हापुरातील कसबा बावडा येथील पेशाने शिक्षिका असलेल्या प्रियांका संकपाळ साळोखे यांनी समाजासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे हा मनी ध्यास ठेवून आईच्या नावे विजयमाला फाउंडेशनची स्थापना केली. महिलांची एकजूट बांधून त्यांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करणे, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, गोरगरीब महिलांना साड्या वाटप, वृक्षारोपण, ट्रेकिंग यासारखे विविध अंगी उपक्रम त्या विजयमाला फाउंडेशनच्या वतीने राबवित असतात. अनेक सामाजिक संस्था व गोरगरिबांना फाउंडेशनकडून मदत केली जाते. पती सिद्धार्थ साळोखे यांच्या सक्षम नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली त्या सामाजिक क्षेत्रामध्ये खंबीरपणे उभ्या आहेत. आपणास अंतर्मनातून असलेली सामाजिकतेची ओढ आणि आपण जनतेच्या हितासाठी देत असलेले योगदान यातून भविष्यात समृद्धीचे नवे पर्व साकारेल. आपले कार्य, आठवणी आणि आदर्श यातून पुढे नवा आदर्श समाज घडणार आहे. आपल्या हातून घडणारं समाजकार्य असंच उत्तरोत्तर व्यापक होत जावो. आपल्या विजयमाला फाउंडेशनच्या यशस्वी जिद्दीबद्दल आपली महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस या राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे.